खास पाहुणे श्याम सुंदर राजपूत, हे बघूया. मंडळी जशी कुठली मंडळी आंतरमहाविद्यालयीन रंग तरबेज पंचेसची पंचेसची सेंचुरी करण्यात तरबेज असले.
लाईक आणि सबस्क्राईब तर झालंच पाहिजे. चला तर आता डायरेक्ट विषयाकडे जाऊ.
काय हरकत आहे थोडं शिस्तीनं वागायला, काय हरकत आहे थोडं शिस्तीनं वागायला. करावंच लागेल आता हे पुढे आनंदानं जगायला. घरात तर बसलंच पाहिजे, बाहेर जाणं नसलंच पाहिजे. रोजचं सामान आणायला सुद्धा घरचं कोणीतरी एकच माणूस पाहिजे. त्यातही आल्यावरती ताबडतोब अंघोळ करा, घातलेले ते कपडे लगेचच धुवा. हात स्वच्छ, मन स्वच्छ, तरच पुढली पिढी देईल दुवा. काय हरकत आहे थोडं शिस्तीनं वागायला, करावंच लागेल आता हे पुढे आनंदानं जगायला. खरं तर घराबाहेर पडूच नका, फळभाज्या आणल्या तर लगेच धुवून घ्या. खरं तर घराबाहेर पडूच नका, फळभाज्या आणल्या तर लगेच धुवून घ्या. सकस शाकाहारी जेवून गरम पाणी पिऊन घ्या. डॉक्टर, नर्सेस, पोलीस मित्र आपल्यासाठी राबतायत सारे. डॉक्टर, नर्सेस, पोलीस मित्र आपल्यासाठी राबतायत सारे. तेच आता आपले देव खरे, तेच सूर्यचंद्र तारे. त्यांनाच नमस्कार करून एकवीस दिवस काढायला काय हरकत आहे थोडं शिस्तीनं वागायला. किंबहुना करावंच लागेल आता हे पुढे आनंदानं जगायला, पुढे आनंदानं जगायला.
बाकी जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.